मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला जी काय माहिती आहे तुम्हाला शेवटपर्यंत बघितल्यावर कळेल. मित्रांनो, हे जे वावर आहेत याच्यात मका केली होती. मका केल्याच्या नंतर ना ते वावर नांगरलं, हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं होतं. आणि वावर का नांगरलं, वावर नांगरण्याचे फायदे काय हे तुम्हाला आता आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर आता हा जो रोटर चालू आहे तर बघा धूळ उडत नाही आहे, म्हणजे वावर अजून पण वाळलेलं नाही किंवा सुकेल नाही आहे. आणि रोटर मारल्याच्या नंतर ना किती खोल गेलंय, म्हणजे वावर किती भुसभुशीत झालंय हे पण मी तुम्हाला आता दाखवतोय. आता रोटर मारल्याच्या नंतर बघा हे वावर जे आहे ते कमीत कमी एक ते दीड फूट भुसभुशीत झालेलं आहे खाली, म्हणजे मऊ झालेलं आहे. आणि रोटर का मारला? आता आपण न वावर नांगरता पण मका डायरेक्ट तासं घालून किंवा बळी हाकून मका लावली असते, पण मका का म्हणजे मका लावायच्या अगोदर रोटर का मारला ते महत्त्वाचं कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जुनी लोकं होती, जुनी लोकं ज्यावेळेस बाजरी गहू आपली पिकं निघाली का वावर नांगरायची, ते उन्हाळ्यात पडेल जायची आणि पाऊस पडला का ते ढेकळं फुटायची आणि त्याच्यावरती ते फळी मारायचे, म्हणजे पाया द्यायचे. नंतर ना मग फणणं, वखरणं, बळीचे तासं घालणं या अशी कामं चालू व्हायचे. तर मित्रांनो, वावर नांगरून ते पडून का ठेवायचे, तर वावर शकलं पाहिजे. तर शकलं पाहिजे हे पण कारण एक बरोबर आहे, पण याच्यापेक्षा एक महत्त्वाचं कारण असं होतं का ज्यावेळेस ते वावर नांगरून टाकायचे आणि पाऊस पडायचा, ते पावसानं आपोआप ते ढेकळं फुटायचे, म्हणजे नैसर्गिक ते ढेकळं फुटायचे आणि त्याच्यानंतर ज्या पाया द्यायचे त्याच्यामध्ये वावर भुसभुशीत व्हायचं.
मित्रांनो, आता आपण पाहतो की नांगरटी केली आणि व्यवस्थित नांगरटी केली.
आता मी जे वावर नांगरलंय त्याच्यात मला मका करायची आहे, तर ते पावसाची वाट बघायची नाही मला, कारण मला लगेच माल करायचा आहे, म्हणून मी ते आता रोटर मारायले. आणि रोटर मारून म्हणजे पहिलं नांगरलं, आता रोटर मारतो म्हणजे ते वावर भुसभुशीत झालंय. आणि जुने लोक पण वावर भुसभुशीत करायचे, म्हणजेच आपण जो माल करणार आहे आता तो माल केल्याच्या नंतर न ज्यावेळेस त्याला आपण खत वगैरे टाकतो, पाणी भरतो, ते जे पाणी जे खत आहे ते जमिनीच्या खोलपर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे झाडाच्या ज्या मुळ्या आहेत, आपण जो पण माल करणार आहे, जे पण पीक उभं करणार आहे, त्याच्या ज्या मुळ्या आहेत ज्या खोल जाणार आहेत, कशामुळं? वावर भुसभुशीत असल्यामुळं. जर वावर जर निबर असेल तर त्या मुळ्या खोलवर जात नाही आणि मग वरती जर तुम्ही बघितलं कोणतं पण पीक असेल त्याची वाढ होत नाही किंवा त्याला पाहिजे असा मोसम ते झाड पकडत नाही का तो पीक पकडत नाही, मग आपल्याला उत्पादन कमी मिळतं. कशामुळे मिळतं? तर आपण वावराचा जो भुसभुशीतपणा आहे, जो मऊपणा आहे, तो टिकून ठेवत नाही. आणि जेवढं मुळ्या खोल जातील पिकाच्या तेवढं पीक चांगलं येणार, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणताही माल करा, ज्यावेळेस तुमचं वावर चांगलं भुसभुशीत राहील, मऊ राहील, त्यावेळेस तुम्हाला ते उत्पादन चांगलं देईल. साधं आणि सोपं उदाहरण तुम्ही जर कांद्याचं घेतलं, कांद्याला जर वावर भुसभुशीत असलं तर बघा तो कांदा चांगला येतो. म्हणजे तुम्ही वरंब्यावरती जो कांदा लावता किंवा सरीवरती जो कांदा लावता त्याच्यामुळे त्या सरीमध्ये खोलवर जातात बघा तुम्ही. आणि साऱ्यात म्हणजे निबार जागेवर जो कांदा लावता त्या कांद्याच्या मुळ्या खोलवर जात नाही, पसरत नाही. त्याच्यामुळं वरंब्याचा कांदा किंवा सरीचा कांदा चांगला पोचतो, मोठा होतो आणि साऱ्यातला कांदा मोठा होत नाही. तसंच आता आम्हाला मका करायची आहे, तर मकाच्या ज्या मुळ्या आहेत खोलवर गेल्या पाहिजेत. त्याचं बूड जास्त जाड झालं तर तो वरती मका वाढत जाणार, बिट्या चांगल्या येणार, बिट्या फुगणार. म्हणजे हे सगळं आपल्या वावरावरती डिपेंड आहे. आपण खत किती घालतो, पाणी किती घालतो, याच्यापेक्षा आपलं वावराची मशागत किती आहे ही मशागत महत्त्वाची आहे. आपण जेवढी वावराची मशागत करतो तेवढंच आपल्याला उत्पादन चांगलं भेटतं. म्हणजे वावर आपण माल काढला का ते नांगरलं पाहिजे. आत्ता आम्हाला जे मकाचं उत्पादन जे चांगलं भेटलं, कारण मका लावायच्या अगोदर या वावरात सोयाबीन होती आणि सोयाबीनीमुळं ते वावर भुसभुशीत राहिलं आणि नंतर ना सोयाबीन काढली, त्याच्यानंतर ना वावराला फणलं, रोटर मारला आणि मग मका लावली. त्याच्यामुळं काय झालं, वावराचा जो भुसभुशीतपणा आहे सोयाबीनमुळे तो तसाच राहिला आणि मग ती मका ज्यावेळेस लावली त्यावेळेस ती चांगली आली. म्हणजेच तुम्ही जर वावर जर नांगरलं आणि त्याच्यावरती जर मग फणलं, वखरलं, खत ठोकलं, पाणी दिलं तर तुमचं पीक चांगलं येणार आहे. त्याच्याकरता आपलं वावर ज्यावेळेस आपण पहिलं पीक काढू, दुसरं पीक करायच्या अगोदर नांगरणं हे खूपच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, कधी वावर नांगरून खत ठोकून आणि मग माल करा, नक्कीच उत्पादन चांगलं होईल, पीकही चांगलं येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.